यानंतर पुढची बातमी पुण्यामधून. पुण्यातील मंचरमध्ये दर्ग्याच्या भिंतीचं काम कोसळल्यानंतर निर्माण झालेल्या वादावरती आता हिंदू संघटना आक्रमक झालेल्या आहेत. दर्ग्याच्या ठिकाणी पक्क बांधकाम सुरू असल्याचा आरोप करत संघटनांनी नगरपंचायतीमध्ये ठिय्या मांडलेला होता. संघटनाच्या नेत्यांनी प्रशासनावरती तीव्र शब्दात टीका केली आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी नेत्यांशी संवाद साधलाय.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. थोडीशी अचंबित करणारी घटना घडल्यामुळं, म्हणजे ज्या दर्ग्याच्या बांधकामाच्या निमित्तानं काम सुरू असताना एक नवीनच जुना काळातलं बांधकाम दिसल्यामुळं मंचरमध्ये जसा अचंबित करण्याचा, म्हणजे लोक अचंबित झाले, तसंच तणाव पण निर्माण झाला. आता हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार आहे आणि त्याला चिटकूनच मोठी अशी मशीद आहे आणि ही नगरपंचायत मंचरची नगरपंचायतीची इमारत आहे. आणि ह्या इमारतीमध्ये काही लोक आता मध्ये गेलेले आहेत आणि त्यांचं असं मत आहे की हे जे बांधकाम आहे हे बांधकाम हिंदू धर्मियांचं आहे, म्हणजे मंदिर आहे आणि त्यासाठी नंतर तो तणाव निर्माण झाला. त्या तणावाच्या पार्श्वभूमीवरती त्यांना असं वाटतं की तात्पुरत्या स्वरूपामध्ये इथे स्ट्रक्चर उभा करायला परवानगी दिली होती जोपर्यंत ह्याचा निवाडा होत नाही तोपर्यंत. पण आता दुसऱ्या बाजूचा गट हा त्या ठिकाणी पक्कं बांधकाम करतोय असं म्हणत हे आंदोलक, म्हणजे हे जे ज्यांचं काहीतरी म्हणणं आहे ह्या संदर्भामध्ये, तर ते इथे नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या COना भेटण्यासाठी आलेले आहेत. हे नगरपंचायत कार्यालय आहे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आता हा तसा दिलीप वळसे पाटील यांचा विधानसभा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये मला आता सांगितलं की जवळपास 59 पतसंस्था आहेत या मंचर गावामध्ये. बरेचसे लोक हे या ठिकाणी आलेले आहेत नगरपंचायत कार्यालयामध्ये
मला सांगण्याचं कारण की मागच्या 1400 वर्षात झाले.
आणि एक मीटिंग पण त्यांची चालू आहे.
आज आपला समाजातील हिंदू जागृत झाला आहे, आपल्या हक्काची त्याला जाणीव झाली आहे, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आत्ता आपल्यासमोर तीच परिस्थिती, ती परिस्थिती 1400 वर्षापूर्वी होती. 1000 वर्षांपासून आपल्यासमोर जर येईल त्या प्रशासकाने, येईल त्या शासकाने आपलं अत्याचार करायचे, आपली मंदिरं तुडवायची, आपल्या सगळ्या श्रद्धास्थानांचा नाश करायचा, आपल्या आया बहिणी नासवायच्या, हा सगळा प्रकार एवढ्या दिवसामध्ये झाला, तो आजपर्यंत आपण सहन करत आहोत. आपल्या गावामध्ये काल एका समाजाच्या एका वास्तूमध्ये बांधकाम चालू होतं, ते आपल्या नगरपंचायतच्या माध्यमातून सुरू आहे. त्या बांधकामामध्ये असणारा काही त्यांचा जो भाग आहे, तर खालच्या बाजूचा पाया उकरत असताना तो भाग वरून खाली ढासळला. ढासळल्यानंतर कळालं की ज्या पायावर इमारत उभी राहते तो पायाच त्या ठिकाणी नव्हता. आपण सगळेजण राहतो, आपण सगळे माणूस म्हणून जगतो.
प्लेयरचं बांधकाम केलेलं आहे. प्लेअर टाकलाय.
छोटी झोपडी जरी बांधायची म्हटली तरी त्या झोपडीला आपल्या छोटासा पाया असतो.
आणि मोडकी तोडकी का होईना झोपडी त्या ठिकाणी आपण बांधतो. जो एक मजूर त्या ठिकाणी तो पाया उकरत होता, त्या ठिकाणी त्या मजुराकडून तो पाया उकरत असताना वरचा एक अत्यंत महत्त्वाचा इमारतीचा भार उचलणारा भाग, ज्याला आपण पिलर म्हणतो, तो ढासळला. सगळ्या इथं उपस्थित असणाऱ्या आपल्या युवकांची मानसिकता एकच आहे, कोणत्याही समाजाचं जरी प्रार्थना स्थळ असेल तर आपण त्याचा तितकाच आदर केला पाहिजे. आपण आपल्या मंदिराचा जेवढा आदर करतो तेवढा इतर प्रार्थना स्थळांचा आपण आदर केलाच पाहिजे. परंतु ती वस्तू ढासळल्यानंतर त्या ठिकाणी जे उघडकीस आलं, तो खाली असा एक अवशेष होता की जो अवशेष जनरली तुमच्या पायामध्ये नसतो. असं एक वेगळ्या प्रकारचं बांधकाम आहे की जे आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल की जे फोटोग्राफ त्या ठिकाणी ते शासनानेच काढलेले फोटोग्राफ आहेत. त्या फोटोग्राफमध्ये तो पाय दिसतोय. आपण प्रशासनाला विनंती अशी केली आहे की त्या ठिकाणी तो पाया आणि घसरलेला पडलेला जो काही स्तंभ आहे किंवा पिलर आहे, त्यामुळं त्या वास्तूला भविष्यामध्ये काही अडचण होऊ नये म्हणून त्याची किमान तात्पुरती ज्याला सपोर्ट देण्याची जी आपल्याला व्यवस्था आहे ती तुम्ही करा. मग आपण मगाशी प्रशासनासमोर विनंती केली, प्रशासनाला आपण अगदी आश्वस्त केले की हा सगळा भाग आमच्या आस्थेचा जरी असला तरी जोपर्यंत आमच्या आस्थेचे त्या ठिकाणचे पुरावे बळकट होत नाही किंवा ठामपणे दिसत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही क्लेम करणार नाही, आपण क्लेम देखील करणार नाही आहोत. आपली भूमिका एकच आहे, जी काही वास्तू आहे त्या वास्तूचं योग्य ते परीक्षण व्हावं, त्या परीक्षणामध्ये जे निघेल साक्ष ते सगळ्यांनी मान्य करावं आणि तोपर्यंत त्या वास्तूला ती भले आपल्या समाजाची नाही, त्या समाजाची जरी ती पूजा प्रार्थना घर असेल तरी त्याची त्या ठिकाणी सुरक्षितता व्हावी. आपण तळमळ करतोय सुरक्षिततेची आणि त्या ठिकाणी प्रशासन काय करतंय, आपण जे सोपे आणि करण्यासाठी गरजेचे जे पर्याय सांगतोय ते पर्याय सोडून त्या ठिकाणी ते बांधकामाचे इतर पर्याय उभे करतायत. हे उभे करत असताना कागदोपत्रीच्या विषयांना समजा समाजाला विश्वासात जे घ्यायला हवं ते विश्वासात न घेता त्या ठिकाणी झालेल्या बैठकीमध्ये एक विषय डोळ्यासमोर आणला आणि तिथं वेगळा विषय पुन्हा सुरू केला. आपली सगळ्यांची भूमिका हीच आहे, जोपर्यंत त्या ठिकाणी जी हिंदू समाजाची एक भावना आहे त्या भावनेचा आदर ठेवून जे परीक्षण प्रेषित त्या ठिकाणी होईल, जे सर्वे होईल, तो सर्वे होईपर्यंत कृपया दोनही बाजूच्या लोकांनी संयम राखावा आणि त्या ठिकाणी जे साक्ष समोर येईल त्याचा सगळ्यांनी आदर करावा. परंतु हे होत असताना दुर्दैव असं आहे की प्रशासनाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आम्ही ज्या भूमिकेतून प्रशासनाला सहकार्य करण्याची या ठिकाणी तयारी ठेवतोय त्या भूमिकेमध्ये प्रशासनाने आत्ता भूमिका घेतली असं दिसत नाही आहे. त्यामुळे आपण सर्वजण या ठिकाणी बसलो आहोत. सगळ्यांना विनंती आहे की ह्या ठिकाणी आपल्याला दोन समाजामधला हा वाद नाही, त्यांच्या धार्मिक आस्थेचा आणि आपल्या धार्मिक आस्थेचा हा विषय आहे. तेव्हा आपल्या धार्मिक आस्था जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्या समोरच्याही धार्मिक आस्था अत्यंत महत्त्वाच्या आहेत, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ह्या मंचरमध्ये आपल्याला तणाव होणार नाही आणि हिंदूंच्या भावना तितक्याच प्रामाणिकपणे लक्षात घेतल्या जातील ह्या भूमिकेतून आपण सगळेजण जमलो आहोत. मला अपेक्षित एवढंच होतं की ह्या ठिकाणी प्रशासनाने येऊन त्या ठिकाणी ज्या उपाययोजना चालल्या त्या पोलीस स्टेशनमधल्या बैठकीमध्ये आहे तशा मांडल्या होत्या. आपण त्यांना सांगितलेली तातडीची उपाययोजना त्या वास्तूला पडू नये म्हणून जे काही खालून सपोर्ट द्यायचे ते सपोर्ट द्यायचं काम सुरू झालं का? कोण गेलं होतं तिकडे?
नाही नाही, सपोर्ट नाही देत.
नाही गेलं.
नाही नाही साहेब, सपोर्ट नाही, डायरेक्ट प्लेयरची पुटिंग चालू आहे.
मला असं वाटतं की कुठंतरी
हो, कॉलम उभे करतात ते.
फुटिंगचं काम चालू आहे.
मी स्वतः डोळ्याने बघितलंय, ते कॉलम उभे करतात.
तर याच्यातून काहीतरी आपल्याला, मला असं वाटतं की प्रशासनाने देखील याच्यातलं गांभीर्य डोळ्यासमोर धरावं आणि इथं जमलेली सगळी मंडळी काही आपण कायदा हातात घेण्यासाठी आलेलो नाही, हे सगळ्यांनी आपण पहिल्यांदा आपल्या डोळ्यासमोर ठेवावं की आपल्या काही भावभावना आहेत त्याचा किमान प्रशासनाने आदर करावा आणि किमान त्या ठिकाणी जे चालेल त्याचं समाधानकारक सगळ्यांसमोर त्याचं प्रतिबिंब उमटावं ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवाने ते होताना दिसत नाही. तर याच्यात आपल्याला एकच करावं लागेल की प्रशासनाची आपण वाट पाहूयात. प्रशासनाने ह्या ठिकाणी येऊन तिथं जी भूमिका मागाशी पोलीस स्टेशनला मांडली त्या भूमिकेप्रमाणे ती ठरलं होतं की तात्पुरते सपोर्ट करा आणि आमची जी भूमिका आहे ती भूमिका समजून घेईपर्यंत तुम्ही ते काम थांबवा. तर त्या भूमिकेमध्ये प्रशासनाने जायला होतं, ते दुर्दैवाने गेलं नाही आहे. तर मी या ठिकाणी दुर्दैवच म्हणेल, पण निषेध आपण व्यक्त करायचा नाही, कारण प्रशासन आपल्याला देखील आहे. प्रशासन हे एका बाजूने विचार करत नाही, दोन्ही बाजूने विचार करतो, तो करावा अशी आपली किमान माफक अपेक्षा होती आणि ती आता पूर्ण होताना ती दिसत नाही. त्यामुळे आपण सगळेजण जमलो आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण ह्या सगळ्या आत्ताच्या विषयांचा कुठलाही कायदा हातात न घेता आपल्याला त्याचा विचार करायचा आहे. समोरच्याच्या भावना जितक्या महत्त्वाच्या आहेत तितक्या आपल्याही भावना महत्त्वाच्या आहेत याचा विचार प्रशासनाने करावा. हा आपण फक्त संदेश प्रशासनाला देण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की ते कोण अधिकारी आहेत ते आले तर ह्या विषयामध्ये प्रकाश पाडतील, त्यांना मला वाटतं
हो, थोरात साहेब,
मी एक दोन प्रश्न विचारू तुम्हाला?
संपर्क व्हावा.
हां, नमस्कार.
त्या जेपीला सांगा की साहेब येणार आहे का नाही.
आता तुम्ही पूर्ण ह्या मताला आलेला आहात की हे मंदिर आहे?
हो ऐका सर, JP sir.
एक मिनिट. काम थांबवण्यासंदर्भात ज्या सूचना होत्या त्या ह्याच्यावरती त्यांना काम थांबवायला सांगितलंय. तर ते म्हटले कॉलम वगैरे आज आम्ही नाही भरणार आहे, आम्ही फक्त ते आता वरले त्याचं फुटिंग फक्त होईल तिथंच काम थांबवतो. टेक्निकल सपोर्टसाठी जे बोलणं झालं होतं त्याच्यासाठी जी एजन्सी आहे त्यांचा माणूस उद्या येईल. उद्या सकाळी 9:30 वाजता टेक्निकल सपोर्टसाठीचं काम चालू होईल.
थोरात साहेब, आपण आत्ता बरं, मी स्वतः स्ट्रक्चरली त्यातला वेल एज्युकेटेड व्यक्ती आहे.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं तुम्ही कॉलम करणार, फुटिंगपासून कॉलम उभा राहून त्या कॉलमवर तुम्ही जे काही लोड देणार आहात त्या कॉलमला स्वतःचा लोड घेण्यासाठी स्वतःची शक्ती प्राप्त करण्यासाठी 15 दिवस लागणार आहे.
हां, बरोबर.
15 दिवसात जर ती वास्तू पडली तर ती वास्तू भले एका विशिष्ट समाजाची आहे, ते पडू द्यायची का?
नाही नाही, म्हणून म्हटलं नाही नाही नाही, हे कुठल्याही वास्तूचं पडणं
तो कॉलम ढासळल्यानंतर त्याला लगेच दुसऱ्या मिनिटाला अशा पुरातन वास्तूला त्याला स्वतःचा जो एक वारसा आहे, तर तुम्ही त्या उपाययोजना करण्याऐवजी तुम्ही अशा उपाययोजना करत आहात की तुम्ही त्या ठिकाणी काय होतं, दोन गोष्टी आहेत.
तात्पुरता सपोर्ट देणं गरजेचं होतं. बरोबर,
तुमच्यासमोर एक भूमिका असावी की आता याच्यामध्ये एका पक्षाची जी भूमिका आहे ती डोळ्यासमोर ठेवून तुमच्याकडून त्याच्यावर उपाययोजना व्हायला पाहिजे होत्या.
ऐका ना थोरात साहेब, सीओ साहेबांना इथं बोलवा.
ठीक आहे, संपर्क होईल, बोलणं होईल. आपण हा काम थांबवण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत, काम थांबवण्यात.
इथं या लेखी ऑर्डर काढा, आम्हाला द्या, त्याशिवाय आम्ही उठणार.
तर या बैठकीमध्ये काही भूमिका तुम्हाला मांडायची आहे?
आमचं आणि पोलीस
चलो.
प्रशासन आणि महसूल प्रशासन.
नाही, मुळात त्या बांधकामाबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही नाही, बांधकामाबद्दल आमचं काही मत नाही आहे. जे काय आता तिथं दिसतंय, जो काय प्रकार तिथं दिसतोय सर्व, जे मंदिराचा काय भाग दिसतोय किंवा काय दिसतंय, हा, तर तो आमचं म्हणणं होतं महसूल, ज्या महसूलचे अधिकारी आले होते आणि शिवसाहेबांना, त्यानंतर ॲडिशनल साहेब आले होते, त्यांना आमचं एकच म्हणणं होतं की ते पुरातत्व विभागाकडून त्याची तपासणी करा आणि जर त्या पुरातत्व विभागाकडून त्याची तपासणी होत असताना त्याच्यात जर काही मंदिराचे जर अवशेष आढळले तर त्याचा निर्णय तुम्ही घ्यावा महसूल विभागानं आणि तसा निर्णय द्यावा आम्हाला खाली.
अच्छा, मंदिराचा भाग आहे.
आणि जर तसं काही आढळलं नाही तर आमचं काही त्याचा विषयच नाही, त्यांनी त्यांचं बांधकाम करावं.
पण मग त्यासाठी बराच काळ जाईल ना, का नाही?
नाही, कसा बराच काळ जाईल? प्रशासनाने ठरवलं तर ते 2 दिवसात बी होईल आणि नाही ठरवलं तर 2 वर्ष बी होणार नाही.
तुमचं म्हणणं आहे की ते आधी बांधकाम पूर्ण एक्झामिन करा.
हो, पुरातत्व विभागाने यावं, त्याची पाहणी करावी, त्याचा सर्वे करावा आणि त्याच्यानंतर त्यांना बांधकामाला कुणाची हरकतच नाही. इथं जेवढे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते बसले, हो, म्हणजे इथं आम्ही कुणाला बोलावलेलं नाही, हे सर्व स्वतःच आलेले आहेत.
सगळी तरुण मुलं दिसतात मोठ्या. पण ह्यापैकी कोणी किंवा 70, 75, 80 वर्ष वयाचे मंचरमधले रहिवासी जे आहेत त्यांनी कधी असं म्हटलं होतं का की ह्या ठिकाणी काही मंदिर होतं वगैरे असं?
हो, 100%. त्याच्या पाठीमागे आहे ना आता एक तो आत्ताचा तो ठराव हे द्या,
कुठे आहे काय?
ती जागाच अशी आहे का तिथं मुस्लिम समाजाचं एकही घर नाही.
अलीकडे वस्ती दिसते की थोडीशी.
कुठे आहे? कुठे नाहीच आहे तिथं. ती जे पलीकडून जी मोकळी जागा आहे तर ती पूर्वी मराठी शाळा होती मुलींची आणि ग्रामपंचायतची जागा होती, म्हणजे आताची नगरपंचायतची जागा.
बरं.
त्यामुळं तिथं मुस्लिमांचं काहीच नाही. त्याच्या पाठीमागं महाजन समाज राहतो आणि अलीकडच्या बाजूला मेहर हे राहतात. त्याच्या पाठीमागं बघा आता इथं सुद्धा आहे ना, त्यांनी काय म्हणले, या दस्तकायचं या आत्ताचा पंचनामा आहे आजचा, त्या जे आता जे काम चाललंय त्याच्या पाठीमागं मुंजाबा मंदिर आहे.
ते कधीचं दस्ता आहे? पंचनामा केलाय तो. बरोबर. हां.
त्याच्या पाठीमागे खेटूनच आहे.
अच्छा.
हो, आता याच्यामध्ये माझ्याकडे अजून बी पुरावे आहेत. इथं काय झालंय मंचरमध्ये, जिथं जिथं हिंदू समाजाच्या जागा आहे त्या काही समाजानं फक्त लाटायचा प्रयत्न केला आहे. आमच्या इथं 1400 वर्षापूर्वीची एक बारावे, पांडवकालीन बारव, यादवकालीन बारव, तर त्या बारावीवर सुद्धा वक्फ बोर्डाचं नाव लागले आणि त्या बारेवर सुद्धा अतिक्रमण केले. त्याचा पाठपुरावा आम्ही सर्वजण करतोय. महसूलकडे ते आता पेंडिंग आहे, त्याचा निकाल साधारण 1-2 महिन्यात लागल. म्हणजे काय होतंय, फक्त हिंदूंच्या जागेवर अतिक्रमण केलं जातंय आणि काय होतं, कागदपत्री ते तयार करून घेतात. वक्फचं नाव लागलं म्हणजे विषय संपला. मग ते वक्फची भांडा, मग त्या गोष्टी करा, हे सगळ्या गोष्टी येतातच त्याच्यावर.
ठीक आहे, म्हणजे मला आता दोन गोष्टी कळल्या. तुमचा पूर्ण विश्वास आहे की त्याच्या मागं जे मंदिर आहे त्या मंदिराचाच तो एक भाग असावा, बरोबर?
असं 100%.
आणि आत्ताचं तुमचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत सगळी प्रक्रिया प्रशासकीय पातळीवरती पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचं स्ट्रक्चर किंवा काहीच करू नये.
हो, थांबा होते.
आणि मग हे आता हे सगळे तुम्ही का आला इथे?
आम्ही त्यासाठी थांबवण्यासाठीच आलोय ना. साहेबांना इथं विनंती केली, साहेब स्वतः शिवसाहेब तिथं होते. आमची अशी चर्चा झाली की ते बांधकाम तात्पुरतं थांबावं, पण आता सगळे निघून गेले. हा पंचनामा केला आणि पंचनाम्यानंतर परत काम चालू झाले.
ठीक.
म्हणजे याचा अर्थ काय केलं, आम्हाला फसवलंच आहे ना शिवसाहेबांनी. नगरपंचायतच्या अखेरीत येतं, महाराष्ट्र शासनाचे म्हणजे नगरपंचायत आहे, याच्यात बाकी महसूल किंवा पोलीस प्रशासन काय करू शकणार नाही आहे. याला फक्त शिवसाहेबच करू शकतात.
ठीक आहे, thank you sir. आमचा प्रयत्न एवढाच आहे की ही जी एक अचंबित करणारी गोष्ट सुरुवातीला वाटली होती त्यातनं एक वेगळ्याच पद्धतीचा तणाव निर्माण झाला आहे. खूप मोठा पोलीस बंदोबस्त आहे इथे आणि ही तरुण मुलं इथे येऊन बसली आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे तेही तुम्ही आता ऐकलं. आमचं एवढंच काम आहे, हे सगळं महाराष्ट्रासमोर मांडायचं. हे प्रशासकीय पातळीवरती सरकार आहेच त्याच्यावरती सक्षम निर्णय घ्यायला. माझा सहकारी अविनाश पवार आणि कॅमेरामन निकेतन मानेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Manchar.